काय म्हणणार रे? हा? ए ढेकळं तुला माहिती आहे? तुला उद्या तुला माहिती आहे? आपल्याकडे केवढे ढेकळं राहते?
भरपूर मोठे मोठे राहतात.
इकडे दाखव त्यांना ढेकळाचा आकार बघा. अरे हात निघते असं करून दाखव ना इकडे हात.
भरपूर मोठे राहते, एवढे राहतात, छोटे पण राहतात.
तुमच्याकडे केवढे ढेकळं राहते रे नवनाथ?
एवढे. उन्हाळ्यात जास्त मोठे राहतात. उन्हाळ्यात मोठे असते जास्त. हा.
तुम्ही सगळे शेतकरी आहे?
हा.
ऋषी, तुमच्याकडे शेती आहे?
हा.
हा? मग ढेकळं माहित नाही तुला? अरे कधीतरी वावरात जायचा प्रयत्न केला असेल ना? शेतात गेलाय कधी? गेलाय? ढेकळं माहितीच नाही डायरेक्ट. ढेकूळ म्हणजे ज्यावेळेस शेतीतलं पीक निघलं जातं ना, ती शेती सुकून जाते, बरोबर? पाणी नसल्यामुळं. मग ती शेतीला आपण ट्रॅक्टरनी पलटी मारतो, नांगरणी करतो, त्याच्यातून निघतो तो राहतो ढेकूळ. आलं का लक्षात?
हा.
परत ढेकूळ समजा ना, ही मराठी भाषा. अरे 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 लय अवघड आहे रे बाबा. मातीचं ढेकूळच माहित नाही त्याला. शाळेत म्हणते नाही तुला मातीचा गोळा आहे नुसता. तुमची शाळाच काय इंग्लिश मिडियम, तुमची बॉयलर कोंबडी, बरोबर आहे की नाही? हम्म? जिल्हा परिषदची शाळा एकदम दणकट, डोक्याला ताण नाही, खाऊ धापधाप चलो धापधाप. हम्म. चलो फिर चल.